क्रियाविशेषण आणि विशेषण यामधील फरक पाहू. तर क्रियाविशेषण म्हणजे काय? तर जी विशेषणे क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतात त्यांना काय म्हणतात? क्रियाविशेषण म्हणतात. आणि नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? तर विशेषण म्हणतात. आणि क्रियाविशेषण हे काय आहे? तर विकारी शब्द आहे. विशेषण आणि विशेषण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा, मुलगा चांगला खेळतो, मुलगी चांगली खेळते. हे लिंग बदललेलं आहे, तर इथं काय झालेलं आहे? हे क्रियाविशेषण अव्ययसुद्धा बदललेलं आहे, म्हणजेच हे काय आहे? विकारी आहे. आणि क्रियापदाविषयी अधिक माहिती सांगतंय, म्हणजे खेळण्याची क्रिया कशी घडली तर चांगली घडली, इथं हे सांगतंय. तर दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, मुलगा चांगला आहे, याच्यामध्ये काय झालेलं आहे? मुलगा चांगला आहे, मुलगी चांगली आहे. इथं पण लिंगानुसार चांगला चांगली असे बदल झालेला आहे, परंतु इथं काय झालेलं आहे? मुलाविषयी माहिती सांगितलेली आहे, म्हणजेच नामाविषयी माहिती सांगितलेली आहे, म्हणजे हे काय झालं? विशेषण झालं.